हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आत्ता संध्याकाळच्या वाजले त्या पाच आणि दोन तीन दिवस झालं काय व्हिडिओ बनवला नाही आणि म्हटलं आज बनवावा. रील्स पण बनवायच्या होत्या म्हणून मस्तपैकी मेकअप केला. आत्ताच रेडी झाली बघा. ह्यांचं पण कामावर नाही यायचं टायमिंग झालं होतं आणि हे पण आत्ताच आले तर बाहेर बसलेत, अजून काही फ्रेश झालं नाही तर. आणि मग म्हणलं आपण तरी आवरून घ्यावं, नंतर लय गडबड करते तर. तर आज मित्रांनो आपला ब्लॉग असणार आहे तो रेसिपीवर असणार आहे. तर काय रेसिपी आहे ती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला बाहेर काय चाललंय बघूया आपण. इकडं बसल्यात सगळीजण,
जर बांगडी घालायची.
आई बसल्यात पुरींला खेळवत, आईनी पण आता सुट्टी घेतली या.
सुट्टी म्हणजे आपण महिना झाला कामालाच नाही, कशाची सुट्टी येईन काय.
आता तुमची बहीण आली म्हणल्यावर
बहीण आली होय की, बहीण आली म्हणून काय.
आओ फोन आलाय. सानू बघा, सानूला बरं वाटत नाही, सर्दी सर्दी झाली आणि ताप पण येतोय सकाळपासून, किरकिरी करती तरी पण पाण्यात खेळती.
ए माझ्या अगं ड्रामात हात घालू नको ते.
गुडियाचा बघा हाताला लागलं होतं, आता महिना होत आला बघा मित्रांनो.
लागलो होतं ना वाजून ते मोडलेलं नाही का.
माया सानू सा आपली गुडिया सारखी पडती बघा आपली हातावर.
पडती म्हणजे सारखी पडती या.
खाता पिता ह्या दोघींची तर असान गेलं, सानू सुद्धा पडती आणि गुडिया पण पडती बघा.
हा हो का
इथं थोडासा हात सुजलाय म्हणून ही पट्टी लावली तिला.
थोडा नाही झाला फ्रॅक्चर.
हम्म लय नाही. त्या दोघांची चालू झाली बघा भांडणं. काय होतंय माही गपकी माही,
अयो कसं पोरग तोंड गवस पडे आणि काय करायचं
काय राधी असं करतात का सांग बर?
हा?
लगे भांडण करायचं, नुसतं पाणीच मारलंय ना, तुझी बहीण आहे ना, मग समजून घ्यायचं. नाही बाई तुझी बहीण. आज गुरास नाही बघा वैरण नाही. आता आईनी कडबा घेतला होता तर तीच कडबा आता टाकायचा आहे, पावसाळ्यासाठी घेतला होता पण आता गुरांच्या कामी आला. वाढत मिळालं नाही, वाढ एवढंच आहे. आता एवढा भगवायचं. दादा पण गेला सशाला. बाबा कुठे गेलं तुझं? बाबाला हुडक बर सानू. सानू रुसली ग रुसली सानू काय.
तू एकदाशी आणि भरून आण पाठी.
आणि इकडे बसल्या त्या यमुना आत्या. यमुना आत्या काय चाललंय मग?
आता स्पेशल
काय स्पेशल बनवणार आहे आज?
बिर्याणी बनवायची.
बिर्याणी एवढ्या मोठ्या पातेल्यात?
हा हा, ह्याच्यात भात सुद्धा टाकायचा.
होय. आता काय काय केलं तुम्ही?
हे मटण शिजवलंय, कांदा बिंदा आत शिरून ठेवलं.
तुम्ही होय
हम्म. हे तांदूळ आणला, भिजाय टाकायचा आहे थोडा.
होय.
हम्म, ठेव.
पाठी गळती आता.
आधी भिजवून ठेवायचा का
हा,
वय
तांदूळ? भिजवू भिजवायचा किती वेळ का टाकायचा पुढंच?
दहा मिनिट.
हा का?
हम्म.
त्यात पाणी गरम करायला ठेवलंय.
हम्म.
किती किलो तांदूळ आहे?
दीड किलो.
दीड किलो.
हम्म.
आणि मटण
दीड किलो.
सेम सेमच घ्यायचं ना?
Same same.
कोंबडीचं नव.
मटण आहे बोकडाच.
बोकडाचंच की.
ही खडा मसाला टाकायचा त्या पा- तांदळात शिजायला टाकताना.
हां हां. मग रेसिपी करताना मला हाक मारा.
हो.
आवा झालं का तुमचं?
काय झालं का?
आवरा की पटकीर ना.
काय
काय असतं तुमच्यापाशी? हे व्हायला लागलेत फ्रेश, हातपाय धुत्यात.
सर उठ तिकडे.
साडी माही म्हणते साडी घाला. होय हो, साडी घालायची का माहीला? आवा माहीला साडी घालायची? बघ माही पप्पा काय म्हणतात, काय माहिती म्हणतात. तुला काय वाटतं, तुला काय घालायचं? होय आई, माहीला साडी घालायची का?
व्हिडिओ काढत असली तर घाल, नसली व्हिडिओ काढत तर राहू दे.
होय, व्हिडिओ काढत असली तर घालणार नक्की. काल तसं राडा केलता तसं नाही ना करणार? चल मग. सानू सानू चिमटा घेऊन ये सानू. काय चल दाखवते मी. ए या सानू आवरूया. काय काय घालायचं तुला? साडी दादांनी वरती टाकली बघा. माही उशीर झालेलं कालवा करत. थांबा मी काढते खुर्चीवर चढून. चहा प्यायचं नाही का?
आणखी आणलं तर पिन.
काय बा तुम्ही आले आले पीसच चालू केलं खायला म्हणलं मग मला चहा देऊ वाटेल का तुम्हाला? आ
पीस तूच म्हणली खा म्हणून खाल्ला.
हा म्हणली लगेच पीस आणायला गेला.
हा.
बाबा तुला साडी घालावं टाका तिकडं.
तू म्हणली माही खाय नाही तुम्ही खावा.
होय बर बर. मग आवरा की आता, आज तर आवरणार आहे का नाही?
गॅरंटी कमी आहे तुझी बनवून.
हे असं माझा मूड जातो
तुझा मूड मुद्दाम घालवत असतो.
मग सारखं भांडण लागते ती. मग असं केलं का तुम्ही?
मी असंच करत असतो.
माझ्या चुका दिसतात का परत? हा म्हणताय अजून. उरका पटकीर मग. तर चला मित्रांनो, तुम्ही करा कंटिन्यू, बघू आजची रेसिपी कशी होती. कारण आज आम्ही कुणीच रेसिपी बनवणार नाही, आज यमुना त्या करणार आहे त्या, म्हणजे पौर्णिमाच्या सासूबाई आज रेसिपी बनवणार आहे त्या. तर बघू कशी होती त्यांच्या हातनं बिर्याणी. तर चला करा कंटिन्यू. यमुना त्याचं चालू झाले, भात पण शिजलाया आणि आता वरचं करते त्या. वरची भाजी ही तळून घ्यायला लागल्यात.
आता तू
आता कांदा पूर्ण लाल होऊन द्यायचा.
हा, लाल होऊन द्यायचं.
भात शिजला.
मटण शिजवून घेतलंय.
इथं मटण शिजलंय बघा. तिकडं कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर,
हे पुदिना.
पुदिना आहे का ह्याच्यात काय?
त्यात आलं लसणाची पेस्ट.
होय, तुम्हाला सगळं येतं आत्या.
हो, सगळं येतं. हो, सगळं येतं.
गव्या म्हणते त्या का कशा म्हणते त्या?
सगळं येतं बनवायला.
आमच्या आचार्यन बाई तुम्ही घरातले आहे का नाही? काय काय इकडे ताई चारते पोरांना. सानू रडत होती, म्हणलं भूक लागली है का नाही सानू? गुडा भूक लागली का?
करा.
अजून काय करायचं आता?
आता मटण फ्राय करून घ्यायचं.
आहेत का?
हम्म, परत भातामध्ये थर द्यायचं त्याला आणि परत वरण त्याला झाकून दम द्यायचा.
आत्या, पाणी द्या. सानू पाणी मागती दुसरी.
होय. तुम्ही कोणाकडनं शिकला का?
मला आधीच येते, शिकली नाही मी कोणाकडं.
होय, म्हणलं आमच्या काकांकडनं शिकला.
काका नव्हतं, काकाला येत. शिकली.
कांदा मस्तपैकी लाल झाला. जाळ कमी करू का?
हो.
लय लागला जाळ.
पुरुषून चालली मला, मग तुला
भैयाला पांढरा भात खायचाय का? होय भैया, पांढरा भात खायचाय?
मोर सण जरा थोडं.
नाही खायचा.
नाही होय.
एकच घास खायचा तो दोन.
आता त्याच्यात कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची टाकायची. तर पहिल्या स्टार्टिंगला हिरवी मिरची टाकायला लागल्या त्या, नंतर न कांदा आणि शेवटनं टोमॅटो टाकून घ्यायचं. आणि नंतर त्याला तेल सुटोस तोपर्यंत ते भाजून घ्यायचं. मग नंतर त्याच्यात सगळे मसाले टाकून घ्यायचे. आपले जे लाल मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला. सांडून तोवर पाणी सांडलं बघा. थोड्या वेळ असं हलवत राहायचं, म्हणजे ते तेल सुटेपर्यंत. आता बिर्याणी मसाला टाकायचा ह्यात ना,
सगळं त्यात टाकायचं. हे लाल मिरच.
आपल्याला त्याच पातेल्यात आता हे करावं लागेल. लाल मिरची, अंबारी पावडर. भातात खडा मसाला टाकला ना,
हम्म. त्याच्यामध्ये टाकलं तमालपत्र, दालचिनी.
हम्म. तेल लागले सुटायला आता.
मला किती
लसूण पेस्ट टाकली. आता मसाला, बिर्याणी मसाला, लाल मिरची पावडर. आता दही टाकायचं,
गरम मसाला गरम मसाला.
गरम मसाला पण. दही घेतलं होतं सकाळी. दही किती घेतले आता?
किती? तीन पावशेर.
मला पण
तीन पावशेर दही, दीड किलो बिर्याणी.
हम्म.
जाळ कमी करू का?
हा, आता जाळ कमी करायचं आता, कारण का दही खायचं ना.
कोणता भात देतो मग कोणता भात
हा, फुटणार. बाळा, आजी काय करायला लागली?
बिर्याणी.
बिर्याणी होय.
त्याला फेटाय पाहिजे होतं जराशी.
ह्याला का आणू का रवी? मांजरांना सुद्धा कळलं आज बिर्याणी आहे.
कोरटाच भात आवडला नाही पप्पा वणी त्याच्या. आणि मटण टाकायचं.
दही वतलं बघा आता. आणि आता ह्याच्यात मटण टाकायचं.
पल्लू, मटण टाक. पाणी टाकायचं नाही बरं. नाही. मटण मटण टाकायचं नसतं. त्या झाऱ्यानं टाक.
आणि मी बघ.
आता मटण टाकायला लागली त्या. अजून खज्जा करायचा आहे होय आत्या?
पुऱ्या करायच्या त्या भोपळ्याच्या.
तुम्ही हाय तर नवीन नवीन खाऊ घाला.
मग काय आधी एक अशक्तपणा आलाय तुला दिसत नाही का चुकले? काय अंगानं मोठी दिसती म्हणून वाटतंय तुला. हाय तयार गाठेच्या गाठे. हा
नाही नाही, अशक्तपणा आलाय बाई.
ये म्हणून आता बिर्याणी खाऊन घ्या हरवली म्हणजे तयार गुट गुट.
मग काय, लय दिवस झाले बिर्याणी खायची इच्छा होती आणि आम्हाला कोणाला जमत नाही.
ये म्हणून कलर म्हणली होती की टाकायचा.
आता नसतो टाकायचा ते, परत शेवंत ना टाकायचा. टाक, सगळं टाकलं.
शेवट नव, शेवट नाही.
शेवट.
शेवट ना म्हणजे हा.
आया आया, हे तर मी खाल्लेलं.
हं. ती लाल उठल की बिर्याणी का नाही?
नाही उठत.
बघे म्हणा.
नाही तिखट.
थांबा, तुम्ही केल्या बघा.
काय करायचं? हा, मग काय तर आता काय बोलू नको मध्ये.
आता काहीच बोलू नका.
जाऊन झोपू का मग?
हा.
काय कोणी मला म्हणा नाही काय हा?
ए, झोप की मग.
तुम्ही काय हाताखाली जाताय का?
जो आम्ही म्हणतो
बसा इथं आत्याच्या हाताखाली द्या.
लगे बाया.
नको, हे इथं काटूक.
बर बिर्याणी करायची, बिर्याणी खा.
त्याला सुद्धा.
बिर्याणी करायची खा.
आता थर लावता ना,
हा, थर लावते आता.
त्याच पातेल्यात लावा लागणार आहे मोठ्या.
हो, तेच पातेल्यात.
आई मी जेवलो.
दही आणलं का
हे बघा, ह्या पातेल्यात भात शिजवून घेतला, आता
ही बाजूला सगळं काढा.
लावा ना.
त्याच्यातच बिर्याणी करायची.
होय का? दही दही
हा.
टाकलं टाकलं.
I I
हा,
दही
टाकलं.
I
hello, ही उचल आता पटकन, मला ही पातीलं ही सगळं उचल उचल पलीकडे.
खेळा जा खेळा जा.
आत्याने टाकली बिर्याणी.
काय त्या गाण्याला करायचं सांग बरं अण्णा अण्णा.
आधी मटण टाकलं, वरण भात.
मला वाटतं मी नाही माझ्या संग रडती काय म्हणून म्हणलं.
मला बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या होत्या की स्वाती कोण, तर स्वाती या म्हणून आत्याची मुलगी आहे आणि माझी मावस नणंद आहे आणि पौर्णिमा ह्यांची सुनबाई आहे.
अण्णा गेले तोंडात मी खाणी काय म्हणतो. लोक हे करतात.
आता भात टाकला, वरण मटण,
कांदा.
कांदा जी तळून घेतला होता कांदा, तित कांदा टाकला, वरण कोथिंबीर आणि पुदिना. पुदिना पण ना ते
हम्म, पुदिना.
नंतर भात आहे की नाही, आता भात.
हम्म. आधी त्यांनी काय केलं बघा आता.
अगो बाई ती गय बघ लो काय पडे माती साडू माती नसती.
अरे देवा, काय आणलं?
मग तसलं खाल्लंय दोघींनी बी.
हाय गो, आणि इकडे गुडिया काय पण खावं.
बघा म्हणा, बघा लेकर आपली कशी गुणाची आहे ती. हा तोंड भरलंय सानूच.
सानू
बाहेर गेली. काढलंय पुसून हो.
काय आहो कुणाल, तुम्ही होता का नाही?
कोणाला कशाचा नुसता माझ्या बघायला कोणाला आहे तुला काय ते काय.
माझ्या बाबाला काय?
सानू काय खाल्ली बघू, काय खाल्ली तू? सगळ्या तोंडाला लावून घेतलंय बघू. आकर आ करून दाखव मम्माला. मम्माकड आकर आकर
इकडे दाखवा दाखवा.
असं इकडे बघ माझ्याकड. मार देऊ तुला? पडली होय.
ए सरक, ए सरक.
चला घरात. झाले आता टाकून.
त्याला दम द्यायचा परत आता थोडा.
इस्तूचा ना, इस्तूचा ना
हा, येस.
दम बिर्याणी.
दम बिर्याणी पसर झाला. लय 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 उडून. हम्म.
बया पोळलं बया त्याला.
नको.
हम्म.
काय म्हणायचं रंग. हं?
आण.
तर एकदाचीच आपली बिर्याणी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही पहिल्यांदा कधी केली त्या?
लय वेळा केले.
होय.
हम्म.
आता कांदा.
हिला दोन तीन थर दिलं.
मस्तपैकी आपली दम बिर्याणी तयार आहे. मन्या पण आलाय बघा वासावर.
हम्म, आणा खाली.
तर टाकायला लागलेत.
पाणी पोरस
हम्म.
नाहीतर चटणी टाकून परत.
ओके. हम्म. थोडंसं तूप असलं तर आण. तूप होय का?
बाटल्या पगळ्या.
पेंडवणी काय केली नाही तर चालतंय ना?
भया नाही.
झाले कलर.
हा काय?
तूप सोडलंय वरनं कलर टाकून. हम्म.
तुम्हालाच माहिती कसं आलं.
ते लाकूड बाहेर पडलं आता.
थोड्या वेळ आरावर ठेवायची आणि वरण झाकून ठेवायचं. तर तयार झाली एकदाचीच बिर्याणी. आई तयार झाली वा.
होय, चालतंय आता.
हम्म. थांबा, टेस्टला अजून टायमिंग आहे. <laughs> आवा. तर सगळेजण बसली बघा बिर्याणी खायला. तर आता हो का ह्यांनी तर ह्यांना म्हणलं होतं की सगळ्यांसोबत खाऊया म्हणून, थांबा जरा. तर ह्यांनी पिक्चर लावून बसलं बघा आणि इथंच बसलं. ह्यांना कधी माणसात येऊ वाटत नाही. आवा, कशी झाली बिर्याणी?
भारी झाली, एक नंबर झाली.
आवडली का? सगळ्यांसोबत बसू वाटत नाही ना?
पिक्चर चालू आहे.
तेच की सारखं पिक्चरच बघत बसायला जावा, कधी माणसांसाठी वेळ काढू नका बरं का. होय म्हणतात. सानूला हातरून टाकून दिलंय बघा. सानू झोपायचं म्हणतीया. आता सानूला पण चारली, सानूला पण लय आवडली. आणि तिकडच्या साईडला भाऊजी बसलेत आता.
अर्जुन कशा पाहिजे तसा अवघड केलाय तो.
माही काय करते? माहीला पीस लय आवडते तर माही बघा. तर मामा काय खाते? I गो सगळंच.
बिर्याणी खायला नको, पीस पाहिजेत नुसतं, हाय की नाही? होय म्हणते अजून. आता झाकून कशाला ठेवते, बाहेर घासायला ठेवायचं. तर चला, सानूच्या बड्डेच्या पत्रवाळ्या पण होत्या, मग म्हणलं आता ताटं भरवण्यापेक्षा पत्रवाळ्यातच खाऊया म्हणलं. तर चला बाहेर जाऊया. सानू, ए सानू काय करते? बसली वय. तर घेतल्या बघा पत्रवाळ्या, आता आत्याला आईनला बसवती.
कमी कर चांगला हो जाऊ.
आत्या चला. भाऊजी कशी झाली व?
छान झाली.
आवडली का?
राजाला एक
आईनला बसवायला इथं वाढायला.
दोन चांगले बा.
तुम्ही ना आत्या खावा, मी खाते परत.
तू नाही का खाणार? अगं काय आता काय करते आता सांगू, सगळीच असं म्हणलं तर किती अवघड आहे ग.
सानू
गोळ्या मिळायला खाय नाही ग बाई जरा सुद्धा.
बरं आलीच,
अयो किती पंधरा वेळा ते चकुली.
असू द्या आता सगळेच बसूया.
आमचं गँग बघतोय मने माव म्हणा.
मग मनाला सुद्धा कळालंय की आज घरी काहीतरी स्पेशल बनवलंय म्हणून आले ते. आज बिर्याणी खायची म्हणते ते. अजून तरी दोन कमीच आहे ते, हाय की आहो.
ए बाबा ते नको धरा, पिशवी धरा, ही घेऊन जा असं.
बघा भाऊजींच्याकडे सगळी बसलेत म्हणायची गँग.
हा जरासं.
माईने तर नुसतं पीसवरच हे केलंय, नुसतं पीस खाती.
ए धर करा.
आमच्या ताईंसाठी डब्बा, ताई काय आल्या नाही त्या,
ती पिशवी पगळून जाईल, पिशवी पगळून. हा गरम आहे ना डबा.
मग ही ताईंसाठी डब्बा कुणाल पशी द्यायचाय.
तो का असं, तो का असं धरायचं.
कुणाल खाल्ली का हो? कुणाल तुम्ही खाल्ली का?
खाल्ली कोणाच्या नाही नरड्यात जात गे.
आवडली का?
त्याला वशाट नाशाट नको, आमचीच पाहिजे नुसती.
मग काय तर झालं बघा.
काय झालं?
काय पाहिजे आता?
काय नाही आता, आता मस्त पैकी पाणी पितो.
हा इथलंच कधी हातानं तर घेणार नाही, तर सगळं
आता काय पडलंय काय?
हा
आयतं पाहिजे, हाय की नाही?
हाताने घेऊन गेलो इथनं बिर्याणी हो. लय वर.
होय की?
मी वाढली
हा आई बसले तिथं हाताने, काय हाताने दाराला कोण आहे?
बघ की.
कोणाला येतं? तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी करते इथंच एंड. आवडले असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. तर भेटू पुढच्याच व्हिडिओमध्ये. बाय. सन माई बाय कर.